आयुर्वेद चिकित्सालय आणि पंचकर्म केंद्र, शरीरशुद्धीसाठी ऋतुशोधन, वमन आणि विरेचन. आजच संपर्क साधा डॉक्टर योगेश कोडकर, MD panchakarma, Ayurveda चिकित्सालय आणि पंचकर्म केंद्र, सिद्धिविनायक अपार्टमेंट, शिवाजीनगर, कुडाळ, सिंधुदुर्ग. संपर्क 9850827442 आणि 9764808592. वेळ संध्याकाळी 3 ते 7 वाजेपर्यंत. पालखी तरंग लवाजम्यासह भाविकांच्या उपस्थितीत मालवणात देवतांची महोदय पर्वणी शुक्रवारी मोठ्या भक्तिमय वातावरणात पार पडली. ढोलताशांचा गजर, सनईच्या सुरानं मालवण नगरी भक्तिसागरात चिंब झाली होती. देवतांनी स्नान केल्यानंतर त्या ठिकाणी भाविकांनीही समुद्र स्नान केलं. सकाळपासून दुपारपर्यंत समुद्र स्नानासाठी भाविकांनी समुद्र किनाऱ्यावर गर्दी केली होती. या सोहळ्यानिमित्त श्री मोरेश्वर तीर्थक्षेत्रावर समुद्र स्नानासाठी हजारो भाविक भक्तांचा जनसमुदाय लोटला होता. महोदय पर्वणीनिमित्त मालवणात भक्तिमय वातावरण दिसून आलं. मालवणात महोदय पर्वणी योगनिमित्तानं येणाऱ्या देवतांच्या स्वागतासाठी मालवण नगरी सज्ज झाली होती. गुरुवारी रात्री ठिकठिकाणच्या ग्रामदेवता आपल्या रयतेसह मालवण शहरात दाखल झाले. रात्री देवजागरण, भजन, नामस्मरण सुरू होतं. काही देवता सकाळी समुद्र स्नानासाठी मालवणात दाखल झाले. मालवण येथील नागरिकांनी सडा रांगोळी घालून गुढ्या तोरणं उभारून ठिकठिकाणी देवतांचं स्वागत केलं. भाविकांसाठी ठिकठिकाणी अल्पोपहाराची व्यवस्था करण्यात आली होती. भाविकांच्या सुरक्षेच्या दृष्टीनं समुद्रात मच्छीमार बोटी आणि सुरक्षा रक्षक तैनात करण्यात आले होते. वाहतूक कोंडी टाळण्यासाठी मार्गावर पोलीस बंदोबस्त होता. मोठ्या उत्साहात महोदय पर्वणी समुद्र स्नानाचा सोहळा पार पडला.
नमस्कार. आज पौष कृष्ण अमावास्या महोदय पर्वणीनिमित्त या ठिकाणी आज मालवणच्या समुद्रावरती बऱ्याच ठिकाणची देवस्थाने राठी या ठिकाणी आलेले आहेत. सिंधुदुर्गातील कसाल, तळगाव, सोनवडे, ओरोस, तिरवडे, कट्टा, रामेश्वर, पट देवस्थान राठी या ठिकाणी आलेली आहे. आणि याच्या महोदय पर्वणीनिमित्त समस्त सिंधुदुर्गातील भक्तजन या ठिकाणी येऊन समुद्र स्नान करतात आणि ह्या शाही स्नानाचा जो काही सोहळा आहे तो त्याचा आस्वाद घेतात. आणि हा जो सोहळा आहे तो आपली जी काही पापं केलेली असतात ती पातकं नाहीशी होतात आणि सर्व भक्तगणांना चांगल्या प्रकारे सुख शांती याचा लाभ होतो. यासाठी हा महोदय पर्वानिमित्त समस्त भक्तगण या समुद्र स्नानासाठी दरवर्षी यथासंख्य यथाशक्ती या ठिकाणी येतात. आम्ही कसालवरून आमची पावणे रवळनाथ देवस्थानची राटी आहे ती या ठिकाणी काल रात्री या ठिकाणी आलेली आहे.
हा 3 वर्षातून एकदा येतो आणि त्यामुळे यावर्षी महापर्वाचा दिवस आल्यामुळे आमचे तिरवडे ग्रामस्थ राठी हे पण यावेळेस आलेली आहे महोदयासाठी. स्नान वगैरे आता देवांचं झालेलं आहे. आता इतर भाविकांचं स्नान चालू आहे. आता तळगाव आले, कसाल आले, आणाव आले, परत साळेल इथून आलेले आहेत. असे पंचक्रोशी जिल्हा सिंधुदुर्ग जिल्ह्यातून जवळपास हे सर्व देव येतात.
मालवणची ग्रामदेवता श्रीदेव रामेश्वर नारायण, कांदळगावचा रामेश्वर यांसह मालवणात दाखल झालेल्या अनेक देवतांच्या आणि भाविकांच्या उपस्थितीनं दांडी मोरयाचा धोंडा तीर्थक्षेत्र ठिकाणी जनसागर उसळला. भाजप कुडाळ मालवण विधानसभा प्रमुख निलेश राणे यांनीही देवतांचं दर्शन घेत आशीर्वाद घेतले.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.